तुझी कास पांडुरंगा, धरली तुझी कास पांडुरंगा.
धरली तुझी कास पांडुरंगा, धरली तुझी कास पांडुरंगा.
हे सगळे महाराज कितीही जीवाचे नातलग राहू द्या, जोपर्यंत आपण
कोण हे अवघे सुखाचे संगती हो, कोण हे अवघे सुखाचे संगती हो.
जन हे अवघे सुखाचे सांगाती, म्हणजे सगळे जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे कोणी नाही. आणि म्हणून आपल्याला जे आप्तस्वकीय हित साध्य करून देतात असं जे वाटतं तोच खरा आपल्या स्वहितातला अडथळा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. आणि चौथ्या क्रमांकाचा अडथळा सांगितला ती म्हणजे दुर्जनाची संगती. आता बघा तुम्ही, एखादा इकडे जरी येत असेल कोणी कीर्तन ऐकायला, तर एखादा दुर्जन जर त्याला भेटला तर काय म्हणतो?
काय रे मस्त एखादं सिरियल लागले, काहीतरी लागले, बस काय पडलंय तिकडे, म्हणजे असं काहीतरी म्हणून माणसं तिथल्या तिथं गुल करतात महाराज. म्हणजे दुर्जन, तुकोबाराय सांगतात बरं का, मी नाही, दुर्जनाचं होईल तेवढं आपण त्याची संगती टाळा.
नको दुर्जनाचा संग, नको दुर्जनाचा संग,
नको दुर्जनाचा संग आणि पडे भजनामध्ये भंग. का दुर्जनाच्या संगतीमध्ये भजन घडतच नाही महाराज. का त्याचा पिंडच तसा बनलेला असतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात दुर्जनाचे भय धरावे त्यापरी आणि पिसाळल्यावरी धावे श्वान. पिसाळलेल्या कुत्र्याला एकदम समोरून माणूस जातो का? जात नाही. तसं ते पिसाळलेलं कुत्रा आहे असं समजून आपण साईड मारून दुसरीकडे गेलं पाहिजे महाराज. ते असे बरेच लोक आपल्याला समाजामध्ये भेटतात आणि या दुर्जनाची संगती जोपर्यंत आपण टाळत नाही तोपर्यंत आपला अस्खलित म्हणा किंवा शुद्ध असा परमार्थ घडत नाही. हे का सांगतो मी सगळं हे? आपल्या अभंगाचा मुख्य गाभा कोणता आहे? तयापरी करी स्वहित आपुले. आपलं स्वहित आपण साध्य केलं पाहिजे. मग हे स्वहिताच्या बाबतीमध्ये चार अडथळे आहेत आणि हे चार अडथळे ज्यांनी पार केलं आणि स्वहित साध्य. आता मी एकाला विचारलं महाराज, भजन करीत होता, त्याला विचारलं बाबा ध्रुपद कशाला म्हणतात, ध्रुपद कशाला म्हणतात? मग त्यांनी सांगितलं की बाबा चार चरणाचा अभंग असतो आणि दुसऱ्या नंबरला दुसऱ्या ओळीला जे येतं ते ध्रुपद असतं, त्यांनी सांगितलं. आता त्यांचंही काही चूक नाही, तुकोबारायच्या गाथेमध्ये बहुतांश अभंग दुसऱ्या चरणाचा ध्रुपदच आहे असो, पण काही काही अभंग असे आहेत महाराज. आता संताचा महिमा तो बहु दुर्गम, आपल्याकडे सरळ सरळ ठोकून देतात दुसरं चरण ध्रुपद, पण पहिलंच चरण ध्रुपद आहे. आता ध्रुपद ध्रुपद म्हणजे काय हो? ध्रुपद या शब्दाचा अर्थ आहे अढळपद, म्हणजे ज्या चरणाभोवती बाकीचे सगळे चरण फिरतात, ज्या चरणाभोवती बाकीचे सगळे चरण फिरतात त्याला ध्रुपद म्हणतात. आणि या अभंगातलं ध्रुपद आहे. आपण नरदेहाला आलो, नरदेहाला आल्याच्या नंतर आपण आपलं स्वहित साध्य केलं पाहिजे, हे आद्य कर्तव्य आहे.
आता राऊत बाबाची मी बरेच असे कीर्तन प्रवचन ऐकतो महाराज कधी कधी. मग ते सांगतात की मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर आपलं आद्य कर्तव्य भगवंताची प्राप्ती करून घेणं आहे, पण बाकीच्याच पसारावरणामध्ये आपलं आयुष्य निघून जातं आणि तेच नेमकं बाजूला राहतं. मग त्यांनी उदाहरण काय सांगितलं, राऊत बाबांना सांगितलेलं सांगतो. एक साधारण मनुष्य होता, त्याला मोटरसायकल आणि त्याच्या मुलीचं लग्न होतं. संसार अगोदर आपला व्यवस्थित केला पाहिजे. अहो आता निव्वळच परमार्थ परमार्थ म्हणून लेकरं बाळ काहीच जर लक्ष नाही दिलं तर ते पुन्हा वाम मार्गाला लागतील, आणि लेकरं जर खराब निघाले तर समाजाला पुन्हा होईल हो, उशिरानं समाजावर दुष्परिणाम होईल, पण तुमच्या घरावर अगोदर ते भेटतं महाराज. ज्या आईनं ज्या वडिलानं लेकराकडे लक्ष दिलं नाही त्यांची बघा आज घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये तिची कुचंबना होत असलेली आपल्याला. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे आहे की संसाराची आसक्ती लेकराबाळासाठी कमवावं लागतं, तुम्हीही कमवता मीही कमवतो, सगळेच कमवतात, पण आसक्ती जास्त प्रमाणामध्ये चिकटून न राहणं. एका ठिकाणी एका संतांनी सांगितलेलं आहे, एखादा गुळाला लागलेला तो मुंगळा असतो, मुंगळा एवढा जबरदस्त त्या गुळाला चिकटून बसतो, एक वेळ जर चिकटला तर ओढायला गेलं तर तो अर्धा तुटून येतो. गुळा झोंबे जो माकोडा, म्हणजे तिथं वर्णन असं केलेलं आहे. मग तोडायला गेलं तर तो अर्धा तुटून येईल पण तो सोडत. तर काही काही माणसं म्हणतात चला हो पंढरीची वारी आहे, आळंदीची आहे, कुठंतरी आपण हे साध्य केलं पाहिजे. त्यावेळेस ते म्हणतात महाराज आम्हाला कशाची काय सवड मिळते. मग अशीच काही माणसं म्हणले. मग एक वेळेस तुकोबाराय त्यांच्या सोबत सोबत जात होते, अशी काही 100-200 माणसं होते. आणि मग ते जात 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 असताना असंच तुकोबारायने अगोदर म्हणलं तर ते म्हणले आम्हाला कुठली फुरसत आहे, कुठली सवड आहे. मग तुकोबाराय पळत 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 गेले आणि एका झाडाला त्यांनी मिठी मारली. कोण? तुकोबारायने एका झाडाला गच्च अशी मिठी मारली आणि दुसरे माणसं येऊन त्याला सोडवायला लागले. अहो काय महाराज वेडगळपणासारखं करता, सोडा ना. ते तुकाराम महाराज म्हणाले की मी कितीही सोडायचा प्रयत्न करतोय, झाडच मला सोडत नाही. आता खरं सांगा, तुकोबारायने झाडाला पकडलं होतं का झाडानं तुकाराम महाराजाला धरलं होतं? तुकोबारायने झाडाला धरलं होतं. मग तुकोबाराय म्हणायला लागले की बाबा मला एवढं साधं कळत नाही का, तुम्ही एवढे का परेशान होता? हे मी कशासाठी कृती केली, ही तुमच्यासाठी केली. म्हणजे तुम्ही म्हणता की मला अजिबात, अहो सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याला संसारात आता जेवढं सळसळतं रक्त असतं तोपर्यंत संसारातून निघावंसं वाटत नाही, पण वयस्करपणी ऑटोमॅटिक ती मुलं सुना जेव्हा सगळे मोठे होऊन घरामध्ये वावरतात तेव्हा त्याला वाटतं की हे कधी कधी आळंदी पंढरीच्या यात्रेला जाईल आणि आम्हाला खुलं करेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की संसाराची जेवढी आसक्ती जास्त धरली तेवढा स्वहितापासून आपण दूर जातो. पहिलं कारण.
संसारी असावे
संसारात असून नसल्यासारखं आपण वागावं महाराज, तरच आपल्या जीवनाची इति कर्तव्यता असते. आणि म्हणून स्वहिताच्या बाबतीमध्ये अडथळा शास्त्रात पहिला सांगितला तो म्हणजे संसाराची आसक्ती. दुसरा अडथळा सांगितला परमार्थाची लाज. दुसरा अडथळा सांगितला स्वहित साध्य करत असताना दुसरा येणारा अडथळा म्हणजे संसार, आपला परमार्थाची लाज आहे. बघा तुम्ही, माणसाला लाज जिथं वाटायला पाहिजे तिथं लाज वाटत नाही आणि नको तिथं लाज वाटते. आणि तुकोबारायांनी या लाजेला रांड असा शब्द वापरला बरं काय गाथ्यामध्ये. मोडिले रांडेले सुपंथ मार्ग, चालियले जग यमपंथे. वाईट मार्गाने आज जग चाललेलं आहे. कशामुळे चाललंय? कारण का चांगल्या मार्गाकडे यायला लाज वाटते माणूस. आता बघा, जे शिक्षणामध्ये आहेत त्यांनी नाही वाचलं तरी हरकत नाही, पण जे शिक्षणातून बेकार झालेले आहेत किंवा ज्यांना सर्व्हिस आहे किंवा ज्यांना शेतीचा उद्योग, कुठलाही उद्योग आहे समजा, स्नान केल्यानंतर चार संतांची वचनं घ्यायला काय हरकत आहे हो? मी काय झालं, गावाकडे गेलो. गावाकडे गेल्यानंतर आता महिना महिना दीड दीड महिना शेतीकडे जाणं होत नाही, म्हणून शेतीकडे चक्कर मारा म्हणून गेलो. गावामध्ये 5-6 जण बसलेले होते ओट्यावर. गेलो, 1-1.5 घंटा फिरून आलो तरी ते पठ्ठे जाग्यावरच होते महाराज. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, की वेळ अशी फुकटच मिळालेली आहे म्हणून माणसं खूप कसल्याच प्रकारची काही त्याला वेळेचं मूल्य न ठेवता दौडतात. आणि म्हणून अशा पद्धतीनं परमार्थाची लाज वाटायला लागली. आणि मग
लाज वाटे मना तुझा म्हणवीचा दास. कोणी नाही रस बोलिया सारखे, कोणी नाही रस बोलिया सारखे.
आता तुकोबाराय इथे लाज वाटते, काय म्हणतात, बोललं तसं माझ्यानं चालणं जर होत नसेल तर तुझा दास म्हणून घ्यायला मला लाज वाटते. लाज वाटे मना तुझा म्हणविता दास. आता बघा, हरिभक्ती परायण ब्रह्मनिष्ठ रामभाऊजी राऊत बाबा सांगतात की एखाद्याला माळ घाला माळ घाला तुम्ही परमार्थात या, असा मूर्खपणा कोणी करू नये म्हणतात. त्यांचं वाक्य आहे बरं का. आपलं अंतकरण जर अगोदर तयार झालेलं असेल तर तो खुशाल माळ घालतो महाराज. आता काही काही लोकांना शिकलेला चार अक्षर शिकले की काय वाटतं, आम्ही माळ घालावी आणि या अशा साधारण शिकलेल्या माणसामध्ये वळीला थांबावं, काय संताची वचनं म्हणावी, लाज वाटते महाराज. आणि नको तिथं तिथं अंथरून नसलं तरी तिथं 3-3 तास जाऊन तमाशे वगैरे पाहणारे आपल्याला पाहायला सापडतात. तर ही लाज वाटते, पण माणसाला लाज कोणती वाटावी? लाज या संसारिक माणसानं किती शाणा राहू द्या संसारातला, संसारिक माणसानं बोललेली लाज वाटावी का संत वचनानुसार चालत नाही याची लाज वाटली पाहिजे? कोण चाल झाली आपण समजायला काय हरकत, तर का करेक्ट 10ला संपवायचे. तर महाराज या ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे पाहे आपुली सूचना. हे जे काही या अभंगामध्ये प्रस्तुत महाराजांनी केलेलं आहे त्या सूचना किंवा बऱ्याच दुसऱ्याही अभंगातल्या ज्या काही सूचना आहेत, करी तो शहाणा मृत्यूलोकी, काय या सूचनेचं जो पालन करतो. आता बघा शेवटच्या कडव्याकडे लक्ष द्या बरं काय. तुका म्हणे पाहे आपुली सूचना, आणि इथं जर तुकोबारांनी वेगळं लिहिलं असतं काय, बोले तो शहाणा मृत्यू लोकी, असं जर लिहिलं असतं तर यदा कदाचित माझ्यासारख्याचा सुद्धा नंबर लागला असता. पण तुकोबारांनी आमच्यासारख्याला बाजूला करण्यासाठी काय शब्द टाकला, करी तो शहाणा मृत्यूलोकी. कारण बोलणारे खूप आहेत तो, अस्खलित वेदांत मुखातून सांगणारे खूप आहेत, पण वागणारे किती आहेत? तुकोबाराय बोलतात, बोले तैसा चाले तुका म्हणे तो अमोल. बोललं तसं चालावं माणसानं. माझ्या समोरच एक 2-3 गाव पलीकडे, गावाचं नाव सांगत नाही कोणी, चौकशी कराय कशाला, ते मोसंबीचं एका बागवानाला 3 लाख 4 लाख जे काय ते दिलेलं होतं. झालं कसं, एक महिन्याचा पिरियड गेला, भाव वाढला थोडासा. भाव वाढल्यामुळं आता मग तो मालक जो होता तो पलटला. मला सांगायचं काय, बोले तैसा चाले, हे फक्त परमार्थातच लावायचं नाही, आपल्या प्रत्येकच्या दैनंदिन जीवनामध्ये जर लावलं तरच हे परमार्थ आपला कोणत्या लेवलला कळतो महाराज. अहो आजकाल जे गाड्या कीर्तन करायच्या जे सुसाट पळतात ना, ते एका कीर्तनकाराने तर इतकं सुंदर सांगितलं, त्याचे 2 तास किती चुरचूर कीर्तनात बोलतो याच्याकडे पाहू नका, बाकीचे 22 तास तो काय दिवे लावतो हे पहा.
आणि आता एक तास दीड तास बोलायला 40-40 50-50 हजार काय मर्यादा राहावं महाराज. असो, जास्त आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाही, पण हे पाप व्हायले का पुण्य व्हायले हेच यदा कदाचित समजायला म्हणजे वावच तिथं शिल्लक राहिला नाही महाराज. तुकोबाराय म्हणतात भजन ते ओंगळवाणे नरका जाणे, हे अशा काही लोकांकडे पाहून त्यांनी त्यावेळी हे विधान केलेलं आहे महाराज. आणि म्हणून करीतो शहाणा मृत्यूलोकी, मृत्यू लोकांमध्ये अशा संतांच्या वचनाचं जीवनामध्ये पालन करतो तोच शहाणा आहे. आणि आपलं हित साधत असताना आपण हे सगळ्या बाबी बारकाईनं काटेकोरपणानं लक्षात घेतल्या पाहिजे. आता पेरणीचाच प्रसंग आला तर तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, जुन्या काळात काय होतं, जुन्या काळामध्ये काय करायचं, अशी बियाणे वगैरे कंपनीनं भेटायची नाही. खूप जुना काळ बघा, 50 वर्षाखाली. मग शेतकरी काय करायचे, पेरणी करायचे. आणि पेरणी, आपलं पेरणी म्हणतो, रासणीच्या वेळेस चांगलं चांगलं निलकं बी थोडस बाजूला काढायचे. का? पुढे मृग नक्षत्राला तेच पेरणीसाठी. आणि इतकं त्याला जतन करून ठेवायचं, त्याला लिंपण वगैरे लावून मस्त, का त्याला कीड लागू नये, त्याला पाण्यामध्ये भिजू नये. तुकोबाराय तेच बोलतात, तुका म्हणे बीज मुढा जैसा चाडा पिकाच्या तैसे करी हित. तया परी म्हणजे हित आपलं कसं साधलं पाहिजे. तुका म्हणे बीज मुढा, मुढा मुढा कशाला म्हणतात, ते लिंपण लावून व्यवस्थित जे बी ठेवल्या जातात. एकदम शेतकरी आपल्या मुलाची तर कमी काळजी घेईल पण त्याची जास्त घ्यायचं त्या काळात. तसं आपण आपल्या जीवनामध्ये हित जर जोपासलं, पारमार्थिक हित, संसारातलं तर हित तर पावलोपावली आपण खूप लोक पाहतो, पण तसं हित आपल्याला जोपासता जर आलं तरच खऱ्या अर्थानं काहीतरी आपल्या मनुष्य जीवनामध्ये येऊन थोडीफार काहीतरी आपल्या जीवनाची सार्थकता आपल्याला पाहायला मिळते. आता मी बोलायला लागलो म्हणजे मी काही सगळ्याच संत वचनाच्या एकदम तंतोतंत पालन करतो असंही काही नाही, पण होईल तेवढं. एकदा काय झालं की मस्तपैकी ते राजहंस चालायला लागला. राजहंस चालायला लागल्यानंतर मग दुसऱ्याला वाटलं आता आपल्या चालण्यात काय मजा आहे. पण ज्ञानोबाराय त्याला म्हणतात, राजहंसाचे चालणे भुतळी झाली या शहाणे, आणि काय कोणी चालावीची ना. राजहंसाचं जर चालणं डौलदार असेल दुसऱ्यांना काही चालूच नाही का. तसं एखाद्याला जर चांगल्या पद्धतीने चाल, आता काही काही लोक, मला एका काल परवा एकानं म्हटलं तुम्ही कीर्तन करता म्हणे, हो बा साधारण जसं जमल तसं करतो. मग त्याने पुढचा प्रश्न केला, तुमच्या कीर्तनानं किती लोकांचा आजपर्यंत उद्धार झाला मला सांगा. त्यानं मला पुढचा प्रश्न केला. त्यावेळेस मी त्याला स्पष्ट सांगितलं की बाबा माझं कीर्तन वैयक्तिक माझ्याबद्दल बोलायचं म्हणलं तर लोकांचा उद्धार व्हावा म्हणून कीर्तनच नाही म्हणलं आपलं.
मग कशासाठी करता सांगा मला. पुढचा प्रश्न, खूप प्रश्न त्याच्याकडे यादीच असते महाराज अशा लोकांकडे. मग कशासाठी करता सांगा. त्याला मी प्रांजळपणानं उत्तर दिलं की बाबा मी आज ज्या लेवलला आहे, माझी वर्तन आज ज्या लेवलला आहे त्याच्यापेक्षा खाली घसरू नये याच्यासाठी मी हे साधना करतो म्हणून त्याला सांगितलं. आणि म्हणून एवढं जरी माणसानं आपल्या जीवनामध्ये जर वर्तन करता आलं तरी खूप काही आपण मनुष्य जीवनामध्ये येऊन कमाई केल्यासारखं होतं. आणि म्हणून करीतो शहाणा मृत्यूलोकी. संसारामधले शहाणे खूप आहेत हो. तुकोबाराय बोलतात, जरी तू चतुर झाला अशी शहाणा. संसारात शहाणा कुणाला बोललं जातं सांगा बरं? ज्याला याची टोपी त्याला त्याची टोपी, याला करून आपला संसार ज्याला धड करता येतो त्याला संसारामध्ये लोक शहाणं बोलतात. पण असे शहाणे परमार्थामध्ये निव्वळ शून्य होऊन जातात महाराज. आणि म्हणून जो काही शहाणा आहे तो संत वचनानुसार जर आपली मार्गक्रमणा करत असेल तर तो शहाणा आहे. म्हणून तया परी करी सोहित आपुले, जयासी फावले नरदेह ज्ञानेश्वर.